हर हर महादेव महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की.
धर्म क्या धर्म क्या ये मर्म कांड समझा।
असं वाटते महाराजांच्या आपल्या भूमीमध्ये आल्यानंतर?
एकदम शांत.
शांत, मस्त, एकदम मन प्रसन्न होऊन जातं ना.
मन प्रसन्न.
चाललं का नाही साधारणतः आपण एक पन्नास मीटर चाललो ना, बाबा बाबा.
मित्रांनो, किल्ला सरसगड हा पुण्यापासून एकशे तेवीस तर मुंबईपासून अठ्ठ्याण्णव किलोमीटर एवढा आहे आणि आम्ही चाललो जुन्या मुंबई पुणे हायवेने.
नमस्कार, मी मंगेश तुमचं स्वागत करतो Shree Mangesh Kale यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण सरसगड या ठिकाणी आलेलो आहे आणि हे जे याचं मेन बेस विलेज आहे ते पाली आहे आणि पालीमध्ये आलो आहे आणि इथं आपण बाईक लावलेली आहे बघा. इकडे बाईक लावली आणि इथून बघा अशी वाट आहे वरती जायला सरसगडला आणि इथे एक बोर्ड बघा, किल्ले सरसगड. तर ही आहे मेन पाली या ठिकाणी, सुधागड पाली. ह्या ठिकाणी तुम्ही जर येताय तर इथे दोन तीन पॉईंट आहेत. एक बल्लाळेश्वर मंदिर आहे गणपती बाप्पाचं, अष्टविनायकमधील एक गणपती इथे आहे आणि दुसरं म्हणजे आपलं हे सरसगड आणि तिसरं म्हणजे आपलं इथे गरम पाण्याचं एक झरा आहे इथे, इथे एक कुंड आहे, तर ते देखील आहे. इथे तीन पॉईंट आहेत इथे फिरायचं असेल तर. तर चला आपण आपला हा ट्रॅक चालू होतो आहे, आता पुढे जाऊया आणि बघू आपण किती वेळ लागतो ट्रॅकला आणि आधीमध्ये काय आपल्याला किती अडथळे येतात किंवा अजून कशा रीतीने किती वेळ लागतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे. तर चला, हा आपला ट्रॅक चालू होतो आहे, हा बघा. आणि बाय the way, मी एकटा नसून आज माझ्यासोबत जो एक नवीन सळसळतं रक्त आहे माझ्यासोबत, <laughs> बाय the way हा शुभम बघू शकता, माझा भाचा आहे हा. तर हा आपला सोबती आहे आज. हा खूप दिवस मला बोलत होता की मला ट्रॅकिंगला यायचं, ट्रॅकिंगला यायचं, तर त्याला आज मी ट्रॅकिंगला घेऊन आलो. तर चला आपण पुढे जाऊया. ट्रॅक चढत असताना बघू शकता आजूबाजूला अशी काय घरं लागतात थोडीफार. इथून सरळ जायचं बहुतेक, का गडाच्या पायथ्याशी घरं आहेत थोडीफार थोडीफार. इथे बघा वरती ह्या रोडनं आलं का नाही, इथे दोन रोड गेलेत, फुटलेत बघा. इथं थोडं कन्फ्युजन आहे. इकडे डाव्या साईडला न जाताना इकडं उजव्या साईडला जायचं आपल्याला. इथे बघा अशी पाटी लावली, किल्ले सरसगड वेद सह्याद्री. तर पुढे इकडे जायचं. आंब्याचं झाड इथे. शुभम, काय सांगशील, कसा एक्सपिरियन्स आहे तुझा पहिला?
चांगला वाटतं एक्सपिरियन्स.
बघ आता सुरुवात तर झाली, वरती बघ आता
वरती कसं आहे काय बघूया.
आपल्याला दीड ते दोन तास चालायचं आहे.
दोन तास.
<laughs> दीड तास, दोन नाही बाबा.
हा ट्रॅक आपल्याला चढत असताना इथं कोणत्याही प्रकारच्या पायऱ्या खाली लागत नाहीत. म्हणजेच की इथून जो जाणारा रोड आहे एकदम चारी चारीतून गेल्यासारखा आहे. म्हणजेच गावा ठिकाणी जी पाईपलाईन केली जाते ती चारी.
आता सध्या तीन वाजले ते आणि मी चाललो थोडं एक दहाच मिनटं फक्त. पण काय होत खूप मुश्किल आहे जरा इकडं, कारण ऊन आहे, उन्हामध्ये चढणं भरपूर थोडंसं लई मुश्किल जातं आहे.
हिवाळ्यात आलं चांगलं आहे.
स्टार्टिंगला थोडंसं फास्ट फास्ट चाललं, एक पाच पाच ते दहा मिनटं चालू असेल मग, पण लगेच धाप लागते राव. धाप लागण्याचं एकच कारण की आपली ही चरबी कोलेस्ट्रॉल, त्याच्यामुळं जास्त चालायची सवय नाही, त्याच्यामुळं हे धाप लागते लगेच आणि कंटिन्यू फास्ट चालण्यामुळे. तर आम्ही आता थोडं हळूहळू चालत जाणार आहे. चला जाऊया.
क्षणभर तिथे विसावा घेतला आणि तिथून पुढे आपली वाट सरती केली.
मस्त पक्ष्यांचा आवाज एन्जॉय करत करत आपण चाललो आहे. छान येतो पक्ष्यांचा आवाज. पण असं वरच्या साईडला आलं की आपल्याला बघायला भेटतं इथं काहीतरी जाळलं आहे इथे, असं जळालेलं आहे इथे काहीतरी, कोणीतरी जाळलं आहे किंवा काहीतरी इथं आग लागली असेल, त्याच्यामुळे हे आता वरच्या साईडचं हे काही जळालेल्या अवस्थेत दिसतं इथलं मैदान. आणि आपण जवळजवळ मला वाटतं तीस चाळीस टक्के आलो असेल ना शुभम, तीस ते चाळीस टक्के आज फाटा आहे इथे, तर आपल्याला सरळ जायचं असेल मला वाटतं.
हा, आलो असं ते चाळीस टक्के आलो. सर्व
एवढं अंतर पूर्ण करण्यासाठी आम्हाला फक्त दीड तास लागला.
बघा मित्रांनो,
लय मोठी चुकी केली आहे, उन्हाचं आलं उन्हाचं. आम्ही चुकी केली, तुम्ही चुकी करू नका. ही ट्रॅकिंगला यायचं असेल तर सात वाजता, आठ वाजता, सहा वाजता या, पण खरंच रे दोन तीनच्या आसपास नक्का यायला, लय बेकार कंडिशन होतं आहे.
अतिशय ऊन आहे.
अतिशय ऊन आणि थोडं तुम्ही चाललं का नाही, साधारणतः आपण एक पन्नास मीटर चाललो ना, बाबा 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 लगेच दम भरतोय. विदाऊट चष्म्याचं असं डोळं पण उघडू शकत नाही, असे नुसतं झळायला लागतात. नाही शेवटी चढायचाच हा गड, भला थोडाफार त्रास झाला तरी चालेल, पण हा गड चढायचा म्हणजे चढायचा आणि हा पूर्णपणे एक्सप्लोअर करायचा. आणि तुम्हाला देखील आम्ही दाखवणार आहे पूर्णपणे हा गड. खायला पियला काय नसलं तरी चालेल, फक्त पाणी ठेवणं लय महत्त्वाचं आहे बरं का. दोन लिटर तरी पाणी ठेवा सोबत, सारखे सोकट पडते घशाला, म्हणून आपलं दोन दोन घोट पाणी प्यायचं.
पुढे जायचं.
आणि बघा तुमचा ट्रॅकर कसा झोपला इथं. एवढी धाप लागली की बोलूच नका. बघा निवांत पडलो ह्या डबऱ्यात, असं पडलोय. जाऊन आता काय करायचं,
इथं सावली असल्यामुळं काही वेळासाठी मी इथंच पडून राहिलो.
दम दम बसतो काय आता म्हातार माणसाचं.
तेवढ्यात ही मित्रमंडळी आली.
किती वेळ लागतो मित्र तिकडे पोहोचायला?
लय डेंजर आहे तिकडे.
हां,
फोटो काढ, व्हिडिओ पोच का
किती वेळ लागतो किती वेळ लागतो तिकडे जायला? बरे.
जे कधी कस काय दिसत.
एक दीड तास.
जाम टाईम लागेल शेट.
तर मित्रांनो, हे मित्रमंडळी आपल्याला भेटलेले आहेत. तर हे आता वरून चढून आलेत आता. दादा वरून आलास तू, कसं आहे वरती?
हो. वरती खूप छान आहे.
हा का?
हा.
किती वेळ लागला तुला जायला वरती?
मला वरती जायला दीड ते दोन तास लागलेत.
हा का?
हा.
छान आहे ना वरती?
हो, खूप छान आहे.
आणि इथून किती वाजता तू गेलेला वरती?
इथून दीड वाजता गेलेलो, तिथे तीन वाजता पोचलो.
अच्छा, तुझं नाव सांग.
रामेश्वर तुळशीराम जाधव.
अच्छा, कुठून आला तू?
मी बुलढाणा.
अच्छा, हे बघा आपला मित्र बुलढाण्याहून आलाय. आणि आता हे वरतून आले, आपण थांबवले त्यांना, म्हणलं बा आपण पहिल्यांदाच चाललो, म्हणलं ह्यांना विचारावं, तर बोलतात दादा जरा थोडासा हार्ड ट्रॅक आहे, तरी पण आम्ही थोडा ट्राय करणार आहे. मित्रांनो, तुझं नाव सांग मित्रा.
ठीक आहे.
सागर दशरथ मालते.
तुझं?
विजय संतोष परमेश्वर तुळशीराम जाधव.
तुझं? अच्छा, ही हा प परमेश्वर तुळशीराम
जाधव.
जाधव.
जाधव. तर तुम्ही काय करता मित्रांनो काम इथं आता?
डबर बांधकाम.
अच्छा, डबर म्हणजे ते हे हा दगड दगडाचे बांधकाम.
दगडाचे बांधकाम. हा.
अच्छा, मग आज कसं काय येणं गेलं?
आज सुट्टी होती, बोललो चला जाऊ ट्रेकिंगला.
हां, पण कसं वाटतंय महाराजांच्या आपल्या भूमीमध्ये आल्यानंतर?
एकदम शांत.
शांत मस्त एकदम मन प्रसन्न होऊन जातं ना?
हो, मन प्रसन्न होऊन जाते.
खरं तर ह्यांना मानलं पाहिजे, कारण की हे जे आहेत ते आपलं जे डबर क बांधकाम जे आहेत, ड म्हणजे डबरा म्हणजे काय ते हे काय डबर म्हणजे काय?
डबर बांधकाम.
दगड.
दगड काय करता तुम्ही? दगड.
वाल बांधतो वाल.
अच्छा, म्हणजे हे भिंती वॉल वगैरे बांधतात, एकदम हार्डवर्क फाउंडेशनवरचं एकदम हार्डवर्क म्हणजे हार्डवर्किंगचं काम आहे. तरी हे म्हणजे महाराजांविषयी यांना एवढं प्रेम की सांगू शकत नाही. तर आपण सगळ्यांनी देखील इथं खरंच आपल्या सह्याद्रीमध्ये यावं, भटकावं. खूप छान आहे आपली सह्याद्री आणि आपण आपल्या डोळ्याने पाहावं अशी माझी विनंती आहे. तर चला मित्रांनो, खूप भारी वाटलं मला तुमच्याबरोबर. ठीक आहे, ओके, चला आम्ही आता पुढचा प्रवास चालू करतो. ओके. चौरस आकाराचं एक छोटंसं तळं बघायला भेटतं आहे आणि त्या तळ्यामध्ये छोट्या छोट्या मच्छी आहेत. हे बघू शकता, हेच ते तळं, चौरस आकाराचं हे तळं आहे आणि इथं मच्छी आहेत. पाणी एकदम पिण्यालायक बिलकुल पण नाही. पावसाळ्यामध्ये हे पाणी इथं साचत असेल आणि इथून असं खाली जाऊ शकत असेल. तर मित्रांनो, आपण आता वरच्या अंगाला पोहोचलेलो आहे आणि वरच्या अंगाला बघू शकता इथून खूप असा छानसा व्ह्यू दिसतोय. इथे बघू शकता हे आपले आहे अष्टविनायकमधील एक पालीचा बल्लाळेश्वर मंदिर इथे आहे, बघू शकता. आणि त्याच्या साईडला हे पूर्ण पाली गाव आहे आणि हा सूर्य, हा सूर्य, हा जयद्रथ, अर्जुना घे बाण. आणि पण सध्या पोचलेलो आहे आता इथं कातळ पायऱ्याचे. ते कातळ पायऱ्या म्हणजे आपल्या ज्या दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत, म्हणजे साधारणतः काहीतरी शहाण्णव पायऱ्या आहेत अशा याचा उल्लेख आहे. तर आता आपण बघणार आहे पायऱ्याच्या तिथून आपला कठीण प्रवास होणार आहे. तर आता आपण सरकतोय पुढे सरसगडाकडे. मित्रांनो, तेराशे सेहेचाळीस साली मलिक अहमद जो निजामशाहीचा संस्थापक आहे त्याच्याकडे हे जे किल्ले आले, कोरीगड, सुधागड, सरसगड आणि त्याच्यानंतर सुधारगड हे किल्ले त्याच्या ताब्यात आले, मुघलशाहीमध्ये दाखल झाले होते. आणि त्याच्या काही कालखंडानंतर इथे गुजरात सलातन काळाचे नाणे पाली गावातील ग्रामस्थांना दोन हजार चोवीस साली काही नाणे गावातील ग्रामस्थांना शिवजयंतीच्या गडफेरीदरम्यान काहीतरी भेटलेली आहे तिथे, असा याचा उल्लेख केलेला आपल्याला दिसतो. आणि येथील मंदिरातील पुजाऱ्यांना जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील नाणी भेटलेले, त्याच्यामुळे हा हा जो किल्ला आहे तो इतिहासकालीनमध्ये देखील याची नोंद आहे, कुठेतरी आपल्याला बघायला भेटत आहे. वर आल्यानंतर आपल्याला बघा इथे वानर दिसला आणि शुभम गडी पळायला मागं. जा शुभम, डेअरिंग डेअरिंग कर, डेअरिंग. मित्र, आपण कातळ पायऱ्या साधारणतः वीस ते पंचवीस सर गेल्यानंतर आपल्याला वरती आल्यानंतर एवढं आपण कष्ट केलं, हे केलं सगळं, म्हणजे एवढं थकून आलो, एवढा वेळ लावला, पण म्हणजे काय असं वायफट वाटत नाही. वर आल्यानंतर हे बघितलं ना, हे बघा कातळ कोरीव गुहा, मन एकदम प्रसन्न झालं बघा इथे. आणि इथं काय इथं बहुत भारी लिहिलं बघा, सरसगडाला सरसच करायचं हॅशटॅग वापरला बघा. ते कातळ कोरीव गुहा म्हणजेच की कातळामध्ये कोरलेली गुहा. तर आपण आत जाऊन बघूया कशी आहे गुहा. वाकून जायला लागतं ना, वाकून जायला लागतं बघा इथे. चला आतमध्ये.
मटेरियल आहे.
काय हाईट किती आहे?
वनवासाच्या वेळी पांडवांनी याच गुहेमध्ये वस्ती केलेली असं देखील या ठिकाणी म्हणतात.
गुहा आहे इथे, मे बी राहण्यासाठी सुद्धा याचा वापर करू शकत असतील, झोपण्यासाठी. वाकून जायला लागतं ह्या गुहेमध्ये आपल्याला. चला आता पुढे जाणार आहे आपण. गुहा बघितली आपण. हा बाबा बाबा, इथून पाणी जात असेल.
हे बघा कोरलेले. चलो हर हर
महादेव.
जय भवानी.
जय शिवाजी.
अक्षरशः खूप थकायचं होते मित्रांनो. कोरलेल्या पायऱ्या अतिशय डेंजर अशा आहेत पायऱ्या आहेत. कुठून रोड आहे बघ जरा. हां जपून जा रे बाबू, हळूच जा. अतिशय अवघड आहे बाबा. चला काय पायऱ्या दिसतात तरी बघू शकता, काय पायऱ्या ते मुजलेले आहेत. हे बघा अशा पायऱ्या आहेत. आणि इकडं असं दरी आहे डायरेक्ट. जमणार का नाही जमणार, शेवटी शिवरायचा मावळा आहे ना. चलो जय श्रीराम.
पब्लिक लय दम भरलाय.
काहीच खूप मी धापा मारतोय, मला पाण्याची खूप आवश्यकता आहे, पण मी तर पाणी भेटत नाही है. तो अभी मैं क्या करूँगा, अभी इधर पाणी नहीं कुछ नहीं. अब तर मित्रांनो इथं आता पाणी बिणी काही नाही, आता पाण्याच्या तलाशमध्ये मी आहे. इथं कशाला खूप मोठी अशी कोरड पडली, एक बाटली पाणी आणलेलं ती देखील संपलेलं आहे. खूप अशी वात्रट परिस्थिती आमची झालेली आहे हा अक्षरशः, कारण की थोडा थोडा काळोख देखील असू शकतो, त्यामुळे आपण नाईटला हा ट्रॅक उतरेल. चलो सध्या आपण पाली दरवाजा लागलाय, ज्या प्रवेशद्वार हे बघा.
इथं लाईट टॉर्च
चला आता आपण आतमध्ये
टॉर्च मोठा आहे, मोठा आहे.
लागू टॉर्च.
अजून पुढे वर वर वर.
सरळ ठेवलं.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा.
पाली दरवाजाच्या समोर आहे आणि पाली दरवाजामधून आपण एंट्री करून आतमध्ये जात आहे.
हे हलतंय का?
इथे पुढे आल्यानंतर सुरक्षा चौकी देवडी बघायला भेटते इथे.
लतारा तिमिर हरा करता शिवाजी राजा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी नारो मुकदमाला सुधागड व सरसगडाची सबनिशी दिलेली होती. सुधागडसाठी पाच हजार होन तर सरसगडासाठी दोन हजार होन एवढे दिले होते. पुढे बोर संस्थानात या किल्ल्याची व्यवस्था होती. सरसगडाची देखभाल एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालापर्यंत बोर संस्थानाकडे होती. त्यानंतर संस्थानाने खालसा झाल्यावर सरसगडाची मालकी इतर गडाप्रमाणे सरकाराकडे आली. किल्ल्याच्या डागडुजीकडे दुर्लक्ष झालेले आहे, त्यामुळे सध्या तरी किल्ला निसर्गाच्या लहरीवर तग धरून आहे.
मित्रांनो, इथं पुढं आल्यानंतर आपल्या इथे झेंडा बुरुज बघायला भेटतोय. इथे बघा झेंडा बुरुज आहे. हा रोड बघा आपला पनवेलवरून आलेला आहे आणि हा पाली गावातून रोड आलेला आहे बघा. मस्त धुक्याचे धुके पडलेलं आहे आणि नजारा बघू शकता, अप्रतिम, खूप छान. आणि हे बघा तिकडे ही नदी गेलेली आहे बघा, ही ही अशीच नदी गेलेली आहे पुढे. आणि हे आपलं पाली गाव आणि मस्त असं वातावरण झालेलं आहे, छान छान. आपण सध्या सध्या वरती आलेलो आहे पाण्याच्या टाक्याच्या जवळ आणि इथं बघू शकता पाण्याचा टाका आहे. आणि इथं पुरातन काळातील अवशेष, वाड्याचे अवशेष इथे सापडलेलं असेल, त्याच्यामुळे इथं बोर्ड लावलेला आहे. इथे बघा काहीतरी अवशेष सापडलेला आहे. आणि इथे बघू शकता पाण्याचा टाका आणि पाणी एकदम स्वच्छ आहे. आणि ते
गडावरती आपल्याला खूप सारी तळे पाहायला मिळतात. या तळ्याच्याच बाजूला वाड्याचे काही अवशेष सापडलेले आहेत. याचा अर्थ असा की पहिल्या काळामध्ये इथे वाडा वगैरे असेल, त्याच्यामुळे इथे अवशेष सापडलेले असतील. काही वेळाच्या अंतरावरती सूर्यास्त होणार होता. घरून देखील तसा कॉल येत होता मला की कधी घरी येणार आहे म्हणून.
मित्रांनो, आपण गडाच्या पाठी पाठीमागच्या साईडला आहे आणि बाजूबाजूने फिरतोय.
एवढं शांत वातावरण होतं, अक्षरशः खालच्या अंगानं ॲम्ब्युलन्सचा आवाज देखील येत होता.
चल बघायला भेटते आपल्याला पाठीमागच्या साईडला. मित्रांनो, इथे गड्यावरती आपल्याला एक बघायला भेटते अज्ञातवीरांची समाधी आहे इथे, समाधी नंबर एक. इथे बघा, हे बघा, इकडून एक रोड आहे, पण आपण इकडल्या साईडनं जो रोड येतो इकडून चढलोय आपण. म्हणजेच की गडावर चढलं की आपण लेप मारला तिकडे आणि लेप मारून तसंच त्या पाण्याच्या टाक्याच्या तिथून असंच वरून आलोय. इकडून एक येतो.
गडावरच्या वाटांची आम्हाला काहीच कल्पना नव्हती. अचानक अशी वाट लागली.
हळूच रे बाबा, इथून रिस्की आहे. अरे अशी लांबडीशी गोवा आहे बघ इथे.
तिथून पुढं आलं की आपल्याला बजरंगबलीची एक मूर्ती पाहायला मिळते.
इथे टाके नंबर दोन आहे आणि इथं बजरंग बलीची इथं मूर्तीची स्थापना केलेली आहे बघा. बोला बजरंग बली की.
मूर्तीच्या इथून जराशे पुढं आलं की शिवपिंडी हौद आपल्याला पाहायला मिळतो.
औदुंबर हौद आहे हा, म्हणजे प्रत्येक हौदाला नाव दिलेलं आहे. हा बघा, इथून गाळ काढलाय, याचं नाव आहे औदुंबर हौद. पाण्याचे टाकी नंबर पाच बघू शकता. खूप छान असं काम केलेलं बघा, गाळ काढलेला हा म्हणजे दुर्गरक्षक आहेत, ह्यांचं खूप मनापासून आभार मानतो. त्यांनी खूप अशी चांगली चांगली मोहीम राबवून अशी स्वच्छता केली जात असते. खूप असं कौतुक करावं असं वाटतं. या इथं आपल्याला बघायला भेटतंय दक्षिण बुरुज आहे या ठिकाणी आहे. पूर्व पश्चिम, इकडे दक्षिण आहे आणि इकडे उत्तर आहे. तर हा बघा दक्षिण बुरुज म्हणजे साऊथ बुरुज आहे इथे. तर इथं आपल्याला पाहायला भेटतोय, हा आहे दक्षिण बुरुज. ऑलमोस्ट संध्याकाळचे सात वाजलेत आणि आता मी सध्या गडावरतीच आहे आणि आता आम्ही इथून उतरतो. आता हळूहळू आम्ही घरा ही पा वाट आहे ती वाट सरती करतोय. मित्रांनो, आता सध्या सव्वा सात वाजलेत आणि आता आम्ही उतरतोय. तर हे बघा, उतरायचं येतं खाडीमध्ये आपलं उतरायचं बघा. आता टॉर्च चालवून आम्हाला आता हळूहळू हळू हा रोड आता पार करायला लागणार आहे. शुभम जरा व्यवस्थित, ठीक आहे, चला. काय सांगतोय, घसरतोय का?
जय श्रीराम.
शिवाजी.
जपून होते.
जय शिवाजी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, महादेव.
चाल.
किरीटा परी गिरीशी खरी किरीटा परी
जय भवानी.
जय शिवाजी. हे डायरेक्ट असं एकदम हे डेंजरस आहे बघा, बघू शकता तुम्ही.
लहरी युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार.
फायनली आपण खाली गडाच्या पायथ्याशी पोचलेलो आहे सुखरूपपणे. आम्ही उतरायला साडेसात वाजता सुरुवात केलेली आणि कंप्लीट साधारणतः आता हे आठ किती झाले, आठ सव्वा आठ झाल्यात ना कंप्लीट. सव्वा आठ म्हणजे साधारणतः चाळीस मिनटं एवढी उतरायला लागली. म्हणजे उतरायला खूप वेळ कमी लागतो, चढायला थोडासा अडीच ते तीन तास असं लागतो ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार. पण मे बी दोन तास पकडत किती फास्ट आणि किती जरी ट्रॅकर स्ट्रॉंग असेल तरी. आणि खूप काही शिकायला भेटलं आणि खूप ताण अशी लागलेली आहे सध्या एवढं. आणि शुभम, तर आता तू एक दोन गोष्टी मला सांगशील का, तू काय शिकलास आता गडावरून? आता खाली आलो तर आपण गडावरती काय काय शिकाय, एक दोन गोष्टी सांग मला.
भरपूर काय शिकायला भेटलं गडावर.
काय
की पहिली गोष्ट, आपण जाताना दोन लिटर पाणी न्यायला पाहिजे, दोन लिटर. ते फक्त आपण एक लिटर पाणी लिहिलं पाणी नेलं. आणि दुसरी गोष्ट, सुरक्षा पाहिजे, बाकी नाही.
सेफ्टी.
हां, सेफ्टी पाहिजे, बाकी काय नाही.
अच्छा, त्याची कंडिशन अशी झालेली आहे, एवढी तहान लागलेली आहे, पाणी नाही प्यायला. आता खाली पोचलो आहे, पण असं वाटतंय की आता लिंबू पाणी प्यावं का कोकम सरबत प्यावं का पाणी प्यावं का स्प्राईट प्यावा का रेडबुल प्यावं का अजून काय प्यावं, अशी एवढी बेकार. पण आता सध्या आम्ही लिंबू पाणीच घेणार आहे आणि पुढे कुठं तर जाणार आहे, तिथे जेवणार आहे आणि त्याच्यानंतर पुढे आपण घराकडे जाऊया. इथून साधारणतः एक ते सव्वा एक आपल्या घरा इथं जायला वेळ लागतो. तर हा व्हिडिओ एवढाच होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आपल्या आणि आपल्या फॅमिलीची काळजी घ्या. Bye bye.